राज्याचे सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत हे महालॅबचे कर्मचारी यांना ईपीएफ मिळवून देणार का? महाराष्ट्रभर अनेक कर्मचारी ईपीएफच्या प्रतीक्षेत. अनेक कर्मचारी यांच्या मानधनामध्ये होत आहे खंत व्यक्त. महालॅबचे कर्मचारी प्रतीक्षेत. सार्वजनिक आरोग्य विभागाचे कंत्राटी कर्मचारी, महालॅब कर्मचारी महाराष्ट्रभर अत्यंत कमी मानधनावर काम करतात. आतापर्यंत त्यांच्या मानधनामध्ये कुठेही वाढ झालेली नाही, निर्णय पण झालेला नाहीये. सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्रभर अंदाजित पाच हजार फ्लेम्बो कर्मचारी काम करतात, परंतु आजपर्यंत कुठलीही त्यांच्या मानधनात वाढ झालेली नाही. आतापर्यंत मंत्रिमंडळाने अनेक वेळा बैठका घेतल्या, परंतु कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुटला नाही. त्यामुळे त्यांचा प्रश्न सुटणार का, अशी अनेकांच्या मनामध्ये खंत व्यक्त होताना दिसते.